नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण मिरज म्हैसाळ वड्डी आदरणीय दिलीपजी देसाई यांच्या प्लॉटवरती व्हिजिटसाठी आलेलो आहे. हा प्लॉट जवळजवळ आज पंचावन्न साठ दिवसाच्या स्टेजमध्ये आहे. खोलाचे पाणी, सोडियमचे प्रमाण भरपूर असून देखील तारेवरची कसरत करून बागेस माल आणणे हे त्यांचं टार्गेट होते. इतकं सोडियमचं प्रमाण खोलाच्या पाण्यामध्ये इतके आहे की पानांच्या पूर्ण कडा अशा म्हणजे पूर्ण अशा स्कॉर्चिंग अवस्थेत झालेल्या आहेत. ही स्टेज असं झालेली आहे, पूर्ण पानांच्या कडांची स्टेज अशी झालेली आहे. आणि सातत्य, कष्ट आणि जिद्द आणि माल आणायचाच या प्रयत्नातून प्रयत्न करून त्यांनी माल आणलेला आहे. आपण त्यांच्याकडनंच थोडं दोन मिनटं ऐकून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार. नाव काय?
दिलीप देसाई.
हां हां मोबाईल नंबर?
नऊशे चाळीस तीनशे दहा सत्तावन्न चोपन्न.
हां हां छान छान. सर, यशच्या सांध्यात आल्यापासून काय सांग काय बोलणार तुम्ही?
नाही, आम्हाला फायदा झाला तो आणि क कमी खर्चामध्ये होतोय, कमी खर्चामध्ये होतोय, त्याची होते.
फायदा झाला ना? शेती होत्या. करेक्ट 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 अजून काय बोलणार आहे?
ही अशीच आम्हाला टेक्निकल राहू दे हीच इच्छा आहे शेवटपर्यंत.
हां, चालेल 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 चालेल. दरवर्षीचा भयानक अतोनात खर्च, कन्सल्टिंग चार्जेस, कन्सल्टिंग फी अतोनात, खालून तेवढेच ड्रिप इरिगेशन, वरून स्प्रे, पण माल हा दरवर्षी असाच होत होता, कमी जास्त येणे. मग खर्चाच्या तुलनेत खर्च जास्त आणि उत्पन्न कमी, म्हणून आदरणीय दिलीप देसाई सर वड्डी हे आपल्या यश ॲग्रो उद्योग समूहास कमीत कमी खर्चात शेती करण्याच्या जिद्दीने उतरले. आणि त्यांचं असं स्पष्ट म्हणणं झालं की अतोनात खर्च करून नुकसान होण्यापेक्षा कमीत कमी खर्च करून चार पैसे शिल्लक राहतील, ह्या एक मूळ उद्देशाने ते आपल्या कमीत कमी खर्चात जे एक आदरणीय कुंभार सरांची चळवळ आहे त्या चळवळीमध्ये सहभागी झाले आहेत. आणि त्यांना इतका आत्मविश्वास आला आहे की कोणताही महागडे कन्सल्टिंग, कितीही महागडे खते सोडली तर आपल्या पाण्यामध्ये सोडियमचे प्रमाण जास्त असल्यामुळे, जास्त म्हणजे अति जास्त असल्यामुळे प्लॉट काय म्हणावं असे ग्रोथ धरत नव्हते. आणि म्हणून त्यांनी बागेला काढू नये यासाठी आपल्या यश ॲग्रोचे ॲपमार्फत शेती करतायत. माल थोडा कमी जास्त आहे, पॉईंट कमी आहे, पण त्यांना एवढंच सुख म्हणजे आनंद आहे की माझा खर्च कमी झाला आहे. नाही याच्या आधी खर्च भरपूर आणि उत्पन्न कमी, खर्च भरपूर उत्पन्न कमी. सोडियमचे प्रमाण जास्त असल्यामुळे हे पान त्यांचे पानं असे होतात, कडा करपले जाऊ लागलेत. आणि हा दोन एकराचा प्लॉट आहे.